4 आठवड्यात मोसमी पावसाचा प्रवास वेगात झाला. यामुळे यंदा वेळेपूर्वीच मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होणार आहे. भारतीय हवामान विभागानं हा अंदाज व्यक्त केला आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये अंशतः ढगाळ आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याला पुढील 4 दिवस पावसाचा इशारा मिळाला आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाकडून पुढील 2 दिवस येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. पुणे शहरातील बहुतांश भागात पावसाची हजेरी पाहायला मिळते. पावसामुळे वातावरणात गारवा आहे. सिंधुदुर्गात सलग चौथ्या दिवशी जोरदार वळवाचा पाऊस झाला. अर्धा तास झालेल्या पावसानं सखल भागात पाणी साचलं. धुक्यात वाळवीच्या पावसामुळे कांद्याला मोठा फटका बसला. 1500 रुपये क्विंटल असलेला कांदा अवघ्या 600 रुपयांवर आला. कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. नंदुरबारमधील आष्टे गावात अवकाळीनं कांदा पिकांचं मोठं नुकसान झालं. आमदार शिरीष नाईक यांच्याकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी झाली. तातडीनं पंचनामे करून मदत देण्याचं आश्वासन दिलं गेलं. लातूरात वळवाच्या पावसामुळे भाजीपाल्यांचं मोठं नुकसान झालं. जिल्ह्यातील 27 हेक्टर क्षेत्राला वळवाच्या पावसाचा फटका बसला. हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी मात्र चिंतेत होते. यवतमाळच्या नेर तालुक्यातील बोरगाव लिंगा गावात वळवाच्या पावसानं झोडपलेलं आहे. अनेक घरांवरचे पत्रे उडाले. एका ठिकाणी अंगावर भिंत कोसळल्यानं महिला जखमी झाली आहे. संरक्षक भिंत कोसळून शाळेचंही नुकसान झालं आहे. मान्सूनपूर्व पावसानं अनेक ठिकाणी पाणी साचल्यानंतर नाशिक महापालिकेकडून सर्वेक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. शहरात पाणी साचणारे 219 स्पॉट महापालिकेच्या सर्वेक्षणातूनच महापालिकेचं पितळ उघड पडलं आहे. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी पाऊस पडल्यानं बीडमधील यंदाची वन्यजीव गणना रद्द करण्यात आली. आता थेट पुढच्या वर्षी बुद्ध पौर्णिमेला वन्यजीव गणना केली जाणार आहे. वन विभागानं ही माहिती दिली आहे. मान्सूनपूर्व परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी ठाणे जिल्हा खरीप हंगामाची बैठक झाली. ठाण्यातील शेतकऱ्यांना मुबलक खतं, बियाणं आणि आवश्यक गोष्टी मिळाव्यात यासाठी पालकमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. 9 मे रोजी भारतीय वायुदलाचा पाकिस्तानला चकवा दिल्याचं पाहायला मिळालं. पाक रडारचं लोकेशन मिळवण्यासाठी सोडली डमी लढाऊ विमानं. घाबरून पाकनं डमी विमानांवर मारा सुरू केला. यामुळे लोकेशन कळल्यानं रडार्स भारताकडून उद्ध्वस्त करण्यात आली. तुर्कीनं पाकिस्तानला केवळ शस्त्रच नाही तर ती चालवण्यासाठी सैनिकही पाठवले होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये 2 तुर्की सैनिकही मारले गेल्याची सूत्रांची माहिती आहे. भारतात तुर्कस्तान एअरलाइन्सवरही गंडांतर येण्याची शक्यता आहे. तुर्कस्तान एअरलाइन्सच्या भारतातील भागीदारी कराराचंही पुनरावलोकन करण्यात येत आहे. विमानतळावर ग्राउंड सपोर्ट देणाऱ्या कंपनीसोबतचे करारही रद्द करण्यात येत आहेत.
तुर्की आणि अझरबैजानसोबतच्या व्यापारावर बहिष्कार आता घातला जातोय. देशभरातील 125हून अधिक शीर्ष व्यावसायिक नेत्यांचा मोठा निर्णय झालाय. तसंच तुर्की आणि अझरबैजानमध्ये कोणत्या प्रकारचे चित्रपट चित्रित करू नये, भारतीय चित्रपट उद्योगाला हे आवाहन करण्यात आलंय. पुण्यात सफरचंद व्यापाऱ्यांपाठोपाठ मसाले सुकामेवा संघटनांचाही तुर्कीच्या मालावर बहिष्काराची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. भारतविरोधी भूमिका घेणाऱ्या कोणत्याही देशाशी व्यापार न करण्याचा संघटनांनी निर्णय घेतला आहे. पुण्यात तुर्कीतील मसाल्यांवर बंदी घातल्याच्या निर्णयाचं स्वागत. आम्ही देखील नवी मुंबईत व्यापाऱ्यांची बैठक घेऊ आणि मसाल्यांवर बंदीबाबत निर्णय घेऊ, शशिकांत शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. भारत सरकारकडून तुर्की कंपनी सेलेबी एअरपोर्ट सर्व्हिसेसची सुरक्षा मंजुरी रद्द झाली आहे. त्यामुळे कंपनीतील 4000 मराठी कामगार बेरोजगार होत आहेत. शिंदेच्या शिवसेनेकडून या कामगारांना नवीन कंपनीमध्ये पुन्हा कामावर घेतलं जाईल, मुरजी पटेल यांनी ही माहिती दिली. भारतीय सैन्याच्या समर्थनात शिवसेनेकडून राज्यभरात तिरंगा रॅली काढण्यात आली. 18 ते 24 मे मध्ये मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या सर्व ठिकाणी शिवसेनेची तिरंगा यात्रा निघाली. बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या कथित एन्काउंटरचं प्रकरण पोलीस महासंचालक आता रश्मी शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली नवी SIT याबाबतीत स्थापन होणार आहे. गोपीचंद पडळकर यांच्या नाशिकच्या सभेदरम्यान लॉरेन्स बिश्नोईचं बॅनर झळकावणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. अल्पवयीन मुलाकडून बॅनर झळकावण्यात आल्याची माहिती आहे. अज्ञात व्यक्तीवर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. पंढरपूरमधील अकलूज इंदापूर रोडवरील टोल नाक्यावर ठाकरेंच्या युवा सेनेकडून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. वारकऱ्यांसाठी टोलमुक्त पालखी मार्ग उपलब्ध करण्याची मागणी करण्यात आली. यवतमाळच्या वणीमध्ये घरकुल लाभार्थ्यांचा वाळूसाठी निर्गुडा नदीपात्रातच वाळू सत्याग्रह झाला. शासनानं आदेश देऊनही महसूल प्रशासन लाभार्थ्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप केला जातो. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या घोषणेनंतर 1.5 महिन्यातच नांदेड आणि संभाजीनगरसाठी 2 CIIITना मंजुरी देण्यात आलेली आहे. टाटा टेक्नॉलॉजीकडून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना तसं पत्र गेलं आहे. घोडबंदर भाईंदर बोगदा एलिव्हेटेड पुलाचं काम रखडण्याची शक्यता. या प्रकल्पाच्या निविदेला L&T कंपनीकडून कोर्टात आव्हान देण्यात आलंय. कोर्टानं याचिकेवरील निकाल राखून ठेवला आहे. पनवेल कळंबोली दरम्यान आज रात्री ब्लॉक घेण्यात येतोय. कळंबोली रेल्वे उड्डाणपुलावर गर्डर उभारणीसाठी मध्यरात्री 2 ते पहाटे 4 वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. मेंगलोर एक्सप्रेस आपटा स्थानकावर थांबवली जाणार आहे. पावसाळ्याआधीची 75% नाली सफाई पूर्ण करण्यात आली आहे. मध्य रेल्वेने असा दावा केला आहे. रुळांवर पाणी साचू नये यासाठी सायन आणि कुर्ला दरम्यान तसंच विक्रोळी आणि घाटकोपर दरम्यान मायक्रो टनलिंग केल्याचीही रेल्वेने माहिती दिली. पावसाळा तोंडावर आल्यानं रस्ते कॉन्क्रिटीकरणाच्या कामांना मुंबई महानगरपालिकेकडून वेग आलाय. 20 मे नंतर रस्त्यावर नवे कॉन्क्रीट न टाकता उर्वरित कामं पूर्ण करण्यावर भर देण्याचं महापालिकेनं नियोजन केलं आहे. मुंबई पोलिसात मोठे बदल होणार आहेत. आता गुप्तचर विभागाला मिळणार आहे नवं नेतृत्व. मुंबई पोलीस विभागात सहपोलीस आयुक्त गुप्तचर विभाग या नवीन पदाच्या निर्मितीला औपचारिक मान्यता मिळाली आहे.
पुणे पोलीस दलात खळबळ माजली आहे. जमिनीच्या वादात आर्थिक फायद्यासाठी पदाचा गैरवापर केल्याचं प्रकरण समोर येतं. या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र लांडगे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. दगडी खाणीवर काम करणाऱ्या संगमनेर तालुक्यातील 38 वेठबिगार आणि 21 बालकामगारांची मुक्तता करण्यात आली आहे. ठेकेदारावर गुन्हा दाखल झाला आहे. सर्व वेठबिगार आणि बालकामगार पालघर जिल्ह्यातील असल्याची माहिती आहे. मुंबईतून 4 कोटींचा MDचा साठा जप्त झालाय. मुंबई गुन्हे शाखेकडून जोगेश्वरी परिसरातून 2 किलो मेफेड्रोनसह 2 तस्करांना अटक करण्यात आली आहे. अधिक तपास सुरू आहे. पुणे विद्यापीठातील फूड कॅन्टीनच्या जेवणात रबर निघाल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केला. पुणे विद्यापीठाकडून समिती स्थापन करत चौकशीचे आदेश देण्यात आले. गडचिरोलीच्या भामरागड तालुक्यातील बनावट दारूचा कारखाना गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून उद्ध्वस्त झाला. 39 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चौघांना अटक करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडच्या भोसरी MIDC हद्दीतील मोशीमध्ये तरुणाची कोयत्यानं हत्या करण्यात आली. गुन्ह्यात 5 आरोपींचा समावेश आहे. पैशाच्या देवाणघेवाणीवरून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती आहे. नाशिकमधील मुंबई नाका परिसरात भर रस्त्यात थांबून तरुणीनं राडा केला. तरुणीच्या गोंधळानं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. सोशल मीडियावर या तरुणीचा व्हिडिओ व्हायरल होता. रील तयार करण्यासाठी ट्रॅफिक बॅरिकेड्सवर तरुणानं लाथ मारली. रील व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनीच उतरवला माज. तरुणाला ठोठावला 40,000चा दंड. घटना नोएडामधील असल्याची माहिती आहे. पुण्यातील रविवार पेठेत असणाऱ्या एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर गाय अडकली. अडकलेल्या गायीचं रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झाले. क्रेनच्या सहाय्यानं गायीचं हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण पार पडलं. खेड तालुक्यातील तिसंगी गावचं ग्रामदैवत श्री केदार काळकाईचा जत्रोत्सव संपन्न झाला. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक निघाली. लाटेच्या मिरवणुकीला भक्तगणांची गर्दी होती. दर 3 वर्षांनी होणाऱ्या यात्रेला मोठा प्रतिसाद मिळतो. शिर्डीतील साईबाबा संस्थानचे व्यवस्थापन करण्यासाठी 6 जणांची प्रशासकीय सदस्य समिती नेमण्यात आली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन झाली आहे. आमदार अमोल खताळ, आशुतोष काळे शिर्डीचे नगराध्यक्ष सदस्य पदावर असतील. मुकेश अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्रीजनं सुमारे 25,000 कोटींचं कर्ज घेतलंय. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार हे एका वर्षात भारतानं घेतलेलं सर्वात मोठं परदेशी कर्ज आहे. सुमारे 55 बँकांनी हे कर्ज एकत्रितरित्या मिळून दिलं आहे. चीनमध्ये सकाळी 4.5 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कॅनडातील मॅनिटोबाच्या जंगलात आग लागली. जंगलाजवळील लोकसंख्या असलेले भाग रिकामे करण्यात आले. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. काळवीट विकार शिकार प्रकरणामध्ये सलमान खान आणि इतर कलाकारांच्या याचिकांवर 28 जुलैला संयुक्त सुनावणी होणार आहे. राजस्थानच्या उच्च न्यायालयानं ही तारीख निश्चित केली आहे. उद्यापासून IPLचे उर्वरित सामने सुरू होत आहेत. पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्समध्ये असेल. जर RCB जिंकले तर ते प्लेऑफमध्ये पोहोचतील. KKRसाठी हा सामना करो किंवा मरो असणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.